तरुणांमध्ये प्रचंड ऊर्जा असते. ही ऊर्जा समाजामध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी वापरल्यास सर्वसामान्यांचं जीवन सुसह्य होतं. याचीच प्रचिती कोलवडी-साष्टेचे उपसरपंच रमेश हनुमंत मदने यांचे कार्य पाहिल्यानंतर येते. चिंतामणी प्रतिष्ठानच्या माध्यमातून रमेश मदने गेल्या तेरा वर्षांपासून नागरिकांची चिंता दूर करण्याचं काम करतायत. नेत्र तपासणी शिबिरे, आरोग्य तपासणी शिबिरे, रक्तदान शिबिरे, नागरिकांची शासकीय कागदपत्र काढण्यात मदत, गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दत्तक पालक योजना, शैक्षणिक साहित्याचे वाटप असे अनेक उपक्रम चिंतामणी प्रतिष्ठानतर्फे राबवण्यात येत आहेत. सामान्य नागरिकांना केंद्रस्थानी ठेवून रमेश मदने यांचं कार्य सुरू असतानाच त्यांच्या गळ्यात कोलवाडी साष्टेच्या उपसरपंच पदाची माळ पडली आणि त्यांच्या समाजसेवेच्या कार्याने अधिक व्यापक रूप धारण केलं. गाव पुणे महापालिकेच्या हद्दीलगत असल्याने दिवसेंदिवस लोकसंख्येसोबतच समस्याही वाढतायत. या समस्यांमधून गावाची सुटका करण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन गावाला भेडसावत असलेल्या पाणी प्रश्नांवर कायमचा तोडगा काढण्यासाठी जलजीवन योजनेतून भरीव निधी मंजूर झाला असून या योजनेचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. गावामध्ये आरोग्य केंद्र व्हावं यासाठी मदने आणि त्यांच्या टीमने पाठपुरावा करत पंचेचाळीस लाख रुपयांचा निधी खेचून आणलाय. यासोबतच सी एस आर फंडातून कचऱ्याचे संकलन करण्यासाठी ग्रामपंचायतीला दोन घंटा गाडी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. खऱ्या अर्थाने ग्रामवैभव म्हणता यावी अशी नवी ग्रामपंचायत इमारत उभारण्यासाठी सध्या सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांचा पाठपुरावा सुरू आहे. एकंदरीतच गावच्या विकासाची चक्र आता वेगाने फिरू लागली असून उपसरपंच रमेश मदने गावासाठी करत असलेलं कार्य आदर्श असंच आहे. उपसरपंच रमेश हनुमंत मदने, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा, presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी रमेश हनुमंत मदने, उपसरपंच, ग्रामपंचायत कोलवडी-साष्टे. मी माझ्या उपसरपंच पदाच्या कार्यकाळामध्ये केलेल्या विकास कामांचा थोडक्यात आढावा आपणास देत आहे. मी गेली तेरा ते चौदा वर्ष माझ्या श्री चिंतामणी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजामध्ये काम करत आहे. त्यामध्ये माझ्या परिसरातील नागरिकांसाठी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी इत्यादी कामे मी करत आहे. तसेच आधार कार्ड, मोफत आधार कार्ड काढून देणे, रेशन कार्ड काढून देणे ही पण कामं मी माझ्या वैयक्तिक ह्याच्यातनं करत आहे. तसेच महिलांसाठी दरवर्षी मी माझ्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित करतो, तसेच त्यांना वृक्ष वाटप इत्यादी कामे करत असतो. तसेच माझ्या गावातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी माझ्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून मोफत शालेय साहित्य असेल, वैयक्तिक स्वरूपाची मदत असेल, तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान दरवर्षी केला जातो. खरं तर गेल्या सहा ते सात महिन्यांपूर्वी गावातील जनतेने आम्हाला आमच्या पूर्ण टीमला निवडून दिलेला आहे. निवडून आल्याच्या नंतर सर्वात पहिला पाण्याचा प्रश्न आम्ही हाती घेतला.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
त्यामध्ये पुणे महानगरपालिकेचं लगतचं गाव असल्यामुळे लोकसंख्या ही झपाट्याने वाढत आहे. यामध्ये पूर्वीची जी पाण्याची योजना होती ती अत्यंत तुटपुंजी होती, ती न पुरण्यासारखी होती. त्याचाच आम्ही हे करून राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार तसेच पाणी पुरवठा मंत्री माननीय गुलाबराव पाटील साहेब यांच्या निदर्शनास आणून दिले व त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्या योजनेचे पुन्हा सर्वे सर्वे करायला लावला. तर ते सर्वे करून आता नव्याने अठरा ते वीस कोटी रुपयाची योजना आपल्या गावासाठी नव्याने आता होत आहे. त्याचं काम अंतिम टप्प्यात आहे, ते लवकर सुरू होईल. पाणी योजनेमध्ये आता नवीन आपण विहिरीसाठी हे केलेले आहे, जागेचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये ते करून तीन ते चार ठिकाणी मोठ्या टाक्यांचं नियोजन करून संपूर्ण गावाला कसा पाणी पोच करता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. आरोग्यासंदर्भात पूर्वी आपल्या गावात आरोग्य केंद्र हे नव्हतं. आपण आल्यापासून त्याचा पाठपुरावा करून आरोग्य केंद्रासाठी जागा निश्चित केलेली आहे व त्यासाठी पंचेचाळीस लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. थोड्याच दिवसात आरोग्य केंद्राचंही काम सुरू होऊन आरोग्याचा प्रश्न मार्गी लागेल. नवीन ग्राम आता जुनं जे ग्राम सचिवालय होतं ते आपल्याला छोटं पडत आहे, त्या हिशोबाने आपण नवीन ग्राम सचिवालयाचं पण काम थोड्या दिवसात चालू करतोय. त्याच्यासाठी पण पैसे आलेले आहेत, काम त्याचं भूमिपूजन पण झालेलं आहे, काम पण सुरू होईल ते थोड्या दिवसात. आपण आल्यापासनं रस्ते असेल, स्मशानभूमी दुरुस्ती असेल, ड्रेनेज लाईन असेल इत्यादी कामांसाठी आपण उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असेल, आमदार अशोकबापू पवार असेल यांच्याकडे सतत पाठपुरावा करून मी, आमचे सरपंच विनायक भाऊ गायकवाड, आमची सर्व बॉडी त्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करून आम्ही यासाठी निधी मिळवलेला आहे. आता अडीच ते तीन कोटी रुपयाची विकास कामे गावामध्ये चालू आहेत.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
कचऱ्याच्या प्रश्नासंदर्भात आपल्याकडे यापूर्वी कुठली म्हणजे यंत्रणा नव्हती. आपण आल्यापासून एका सामाजिक संस्थेबरोबर आपलं बोलणं चालू आहे. त्यांच्याकडनं आपण कचरा उचलण्यासाठी दोन गाड्यांची मागणी केलेली आहे. थोड्याच दिवसात तो पण प्रश्न मार्गी लागेल व गावातील कचरा संपूर्ण समाप्त होईल. आपण गावातल्या शिवरस्त्यांच्या संदर्भात आपण ग्रामपंचायतच्या वतीनं आदरणीय तहसीलदार साहेबांना एक पत्र दिलेलं आहे की शिवरस्ते खुले करून देण्यात यावेत व त्या संदर्भात कुणाचं अतिक्रमण असेल काय असेल ते काढून शिवरस्ते मोकळे करून ते रस्ते बनवण्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे. तसेच सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोलवडी मांजरी रोड तो अत्यंत रुंदी कमी असल्यामुळे नागरिकांचं जाण्या येण्याचं भरपूर प्रमाणात हाल होत आहे आणि शहरात जा ग्रामीण भागातनं शहरात जाण्यासाठी मुख्य मार्ग म्हणजे तो आहे. तो रस्ता रुंदीकरणासाठी पण आमचा मोठ्या प्रमाणात तिथं प्रयत्न चालू आहे. त्यासाठी आमचा पाठपुरावा चालू आहे. तो पण विषय लवकरात लवकर मार्गी लागेल. चिंतामणी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून तर आमचं काम कंटिन्यू चालूच असतं. त्यामध्ये आताच नुकतीच महाराष्ट्र शासनाने राबवलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यामध्ये आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अडीचशे ते तीनशे महिलांना आपण त्यामध्ये मोफत अर्ज भरून दिलेले आहेत. या पुढील काळात सर्व आमच्या ग्रामस्थांना आमच्या बॉडीला बरोबर घेऊन सर्व गावातील सगळे प्रश्न काय असतील, रस्त्याचे असतील, ड्रेनेज लाईनचे असतील, हे शंभर टक्के प्रश्न सोडवण्याचा आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न राहणार आहे. धन्यवाद.